प्रेमाची सुरुवात केली प्रीती मॅमनी, मग लगेच सर्वांनी प्रेमावर बोलायला सुरुवात केली. ॲक्च्युली सगळ्यांच्याच मनात होतं प्रेमावर बोलायचं, पण ते कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे. मग झाली सुरुवात. मग मलाही काही चार ओळी सुचल्या की का करावा साजरा व्हॅलेंटाईन आता मी, नंबर तिचा व्हॅलिड नाही काय करू आता मी, अबोल राहते खुदकन हसते I love you मी म्हटल्यावर तिला इंग्रजी समजत नाही काय करू आता मी. असो, श्रावणावर एक कविता, कवितेचं शीर्षक आहे पाऊस आला तसाच गेला. एक ना अनेक स्मृती ताज्या करून गेला, एक ना अनेक स्मृती ताज्या करून गेला, पाऊस दाटलेला आला तसाच गेला. मातीचा तो सुगंध हळूवार स्पर्शून गेला, मातीचा तो सुगंध हळूवार स्पर्शून गेला, कोणीतरी मनाचा दार टक टक करून गेला, पाऊस दाटलेला आला तसाच गेला. थोडे ढगही सरकले थोड्या सरी थांबल्या, थोडे ढगही सरकले थोड्या सरी थांबल्या, गाळून कागदांना वारा उडून गेला, पाऊस दाटलेला आला तसाच गेला. पाऊस थुई थुई नाचे हलकेच मिसळती सूर, पाऊस थुई थुई नाचे हलकेच मिसळती सूर, मी उंबरठ्याच्या आत मैफिलीत असतो दूर, मी उंबरठ्याच्या आत मैफिलीत असतो दूर, पाऊस घेतो ताना विजेची घेऊन साथ, पाऊस घेतो ताना विजेची घेऊन साथ, भिजलेले केस धराया थरथरती दुबळे हात. पाऊस करतो ओला चिंब भिजवितो खोल, पाऊस करतो ओला चिंब भिजवितो खोल, नयनांच्या अश्रूंनी मी सावरतो ढळता तोल. मोकळा होतो पाऊस जन्म चारच महिने, मोकळा होतो पाऊस जन्म चारच महिने, आठ महिन्यांना म्हणतो येतो म्हणून गेला, पाऊस दाटलेला आला तसाच गेला, पाऊस दाटलेला आला तसाच गेला. धन्यवाद.